नमस्कार, चला आज तुम्हाला घेऊन जाते पुण्यामधल्या एका गडावरच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये,
हा.
ज्याचं नाव आहे जाधवगड. घरातून निघाल्यापासूनच पाऊस लागला. कदाचित निसर्गालाही माहिती होतं आम्ही थोडा जास्तच खास अनुभव घ्यायला जातोय. पुण्यापासून चाळीस किलोमीटरवर असणाऱ्या या गडावर जाण्यासाठी आम्हाला लागले फक्त साडेतीन तास. Yes, you heard it right. Thanks to कधी नव्हे तो लवकर आलेला मान्सून, पुण्याचे रस्ते आणि ट्रॅफिक. किल्ल्यावर पोहोचताच आमचं राजेशाही स्वागत झालं ढोल तुतारी वाजवून. काही क्षण वाटलं आपल्याच राज्य अभिषेकासाठी आपण आलोय. इथला स्टाफ मात्र खरोखरच खूप चांगला आहे. नम्र, मदतीस तत्पर आणि अगदी महाराज काय हुकूम अशा थाटात असणारा. तिथे पोहोचल्यावर सगळ्यात पहिले चेक इन केलं आणि आलो या गडावरच्या आमच्या रूममध्ये. खोल्या या अगदी रेग्युलर हॉटेलसारख्या आहेत. A C, T V, modern bathroom. म्हणजे किल्ल्यात आहोत का मॉलमध्ये हे कळायलाच नको. हा किल्ला बांधलाय पिलाजी जाधव यांनी सतराव्या शतकात. आता मात्र तो एका लक्झरी हॉटेलमध्ये बदलला गेलाय. सगळ्यात पहिले जाणून घ्या आम्हाला इथे एका रात्रीसाठी राहायला किती पैसे मोजावे लागले. अठरा हजार रुपये प्लस जी एस टी. हो हो, एवढंच, फार काही जास्त नाही बरं का. आणि यात काय मिळालं? एका रात्रीचा स्टे आणि फक्त ब्रेकफास्ट. बाकी जेवण म्हणजे लंच किंवा डिनरसाठी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या राजखजिन्यातून पैसे भरावे लागतात. आम्ही गेल्या गेल्या ठरवलं चला थोडं काहीतरी क्लासी खाऊया म्हणून पास्ता ऑर्डर केला. पास्ता आला आणि त्यात सापडलं अर्धवट वितळलेला प्लास्टिकचा तुकडा. एक क्षण वाटलं हिस्टॉरिक फोर्ट एक्सपिरियन्समध्ये कदाचित आर्किओलॉजिकल डिस्कवरी पण इन्क्लुडेड आहे. ज्यावेळेस आम्ही त्यांच्या स्टाफला सांगितलं की आमच्या पास्तामध्ये प्लास्टिक आहे, त्यावेळेस they were kind enough to give us a different pasta आणि आमच्याकडून त्यांनी त्या पास्त्याचे आणि चहाचे पैसे पण नाही घेतले. या गडावर काही ॲक्टिव्हिटीज होत्या, zipline, rifle shooting, archery, Segway, पण या सगळ्याच पेड. या सगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मोजावे लागतात. म्हणजे अठरा हजार रुपये देऊन आलो आहोत तरी मजा करायची असेल तर अजून खर्च करा. आणि त्यात आमचं नशीब इतकं भारी की जे काही फ्री ॲक्टिव्हिटीज होत्या जसं की ट्रेकिंग किंवा बैलगाडी राईड, त्या पावसामुळे बंद होत्या. एकूणच काय, पावसात फक्त खोलीत बसून रेन वॉचिंग केलं, तेही लक्झरी रेटवर. किल्ल्याचा एक विशेष भाग म्हणजे फ्री ऑडिओ टूर. तुम्हाला एक डिव्हाइस मिळतं, हेडफोन्स लावून तुम्ही संपूर्ण किल्ल्याचा इतिहास एक्सप्लोअर करू शकता, तेही एकदम सहज. पण सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे आईचं म्युझियम. या वाड्यात जिथं पूर्वी राहायचे तिथं आता एक सुंदर संग्रहालय आहे. खूप विचारपूर्वक जपलेली आणि मांडलेली खास गोष्ट. हा भाग नक्कीच मिस करू नका. एकूणच काय, अनुभव वेगळा होता, जागा देखणी होती, स्टाफ खूप चांगला होता, पण किंमत किंमत मात्र अशी वाटली की आम्ही जाधवगड नाही तर जास्त गड बुक केला. तुम्हाला आमचा हा राजेशाही पण खिशाला मारक अनुभव आवडला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात लवकरच. बाय.